नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी बंफर लॉटरी, पाच हजार सहाशे अडुसष्ट कोटींचे पॅकेज. मित्रांनो, हे पॅकेज कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि बंपर लॉटरी कशा प्रकारे शेतकऱ्यांची लागणार आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बांधवांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. खरं तर राज्यातील शेतकरी बांधव खरीप हंगामामध्ये कापूस, सोयाबीन, मक्का अशा वेगवेगळ्या पिकांची लागवड करत असतात. तसेच रब्बी हंगामात गहू, हरभरा, ज्वारी अशा पिकांची लागवड केली जाते. शेतकऱ्यांच्या प्रगतीला गती देण्यासाठी कृषी समृद्धी योजना राबविण्यात येणार असून या योजनेतून शेतकऱ्यांना ड्रोन, वैयक्तिक शेततळे, शेतकरी सुविधा केंद्रे आणि ट्रॅक्टर चालित रुंद सरी वरंब यंत्रासाठी अनुदान देण्यात येणार आहे. राज्य सरकारने पुढील तीन वर्षासाठी पाच हजार सहाशे अडुसष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. कृषी विभागाने या संदर्भातील शासन निर्णय जाहीर केला आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेतील चार प्रमुख घटक आता आपण समजून घेऊयात. पहिला, ट्रॅक्टर चलित रुंद सरी वरंब म्हणजेच बी बी एफ यंत्र, वैयक्तिक शेततळे, शेतकरी सुविधा केंद्रांची उभारणी, मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन योजना. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले, या योजनेचा उद्देश शेतीचे आधुनिकीकरण, पाणी साठवण, अचूक शेती तंत्रज्ञानाचा वापर आणि शेतकऱ्यांना सामूहिक सुविधा उपलब्ध करून देणे हा आहे. शेतकरी मित्रांनो, आता निधीचा वाटप कशा प्रकारे होणार? तर पंचवीस हजार बी बी एफ यंत्रासाठी एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये, चौदा हजार वैयक्तिक शेततळ्यांसाठी त्र्याण्णव कोटी, पाच हजार शेतकरी सुविधा केंद्रांसाठी पाच हजार कोटी आणि पाच हजार ड्रोनसाठी चारशे कोटी रुपयांचा निधी वाटप केला जाणार आहे. राज्यभरात पंचवीस हजार बी बी एफ यंत्र वितरित केली जातील, जी दर हंगामात सुमारे शंभर हेक्टर क्षेत्रावर काम करण्यास सक्षम आहेत. या तंत्रज्ञानामुळे अंदाजे पंचवीस लाख हेक्टर क्षेत्रावर सुधारित पद्धतीने शेती करता येईल. बी व्ही ए एफ यंत्रामुळे पिकांची मुळे मजबूत राहतील, निचरा सुधारेल आणि पाण्याचा कार्यक्षम वापर होईल, ज्यामुळे उत्पादन वाढीस चालना मिळेल. ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर शेतकऱ्यांसाठी अधिक सुरक्षित आणि कार्यक्षम खत व कीटकनाशक फवारणी करण्यास मदत करेल.